सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरातील नामांकित नाट्यगृह असलेल्या कालिदास कला मंदिरात पुन्हा एकदा वातानुकूलित यंत्रणेसाठी जवळपास महापालिका दीड कोटींचा खर्च करणार असल्याची माहिती समोर येते. त्यासोबतच महासभेत हा प्रस्ताव देखील पाठवण्यात आला आहे. महापालिकेकडून सांस्कृतिक कार्यक्रमांना व्यासपीठ म्हणून कालिदास कला मंदिर नाट्यगृहात मोठ्या प्रमाणात दुरुस्ती करण्यात आली. महापालिकेत मनसेची सत्ता असताना कला मंदिराची दयनीय अवस्था झाली होती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे मराठी कलाकारांना गाऱ्हाणं मांडलं होतं. त्यानंतर कालिदास कला मंदिराचा ऊर्जा अवस्था या ठिकाणी होऊन आठ कोटी रुपये खर्चून कालिदास कला मंदिर तयार करण्यात आलं होतं. मात्र कालांतराने तीन कोटींनी खर्च वाढवून जवळपास अकरा कोटी रुपये नूतनीकरणासाठी खर्च झाले होते. संगीत व्यवस्था, वातानुकूलित यंत्रणा बसवणे, आरामदायी खुर्च्या या सुधारणा करण्यात आल्या होत्या. मात्र कालांतराने नवीन तयार झालेल्या सुविधांबद्दल तक्रारी सुरू झाल्या. या यंत्रणेवर खर्च करून वर्ष होत नाही तोच आता पुन्हा विद्युत विभागानं एक कोटी चाळीस लाख रुपये वातानुकूलित यंत्रणा दुरुस्तीसाठी खर्चाचा प्रस्ताव महासभेत मान्यतेसाठी सादर केला आहे. एकंदरीतच कालिदास कला मंदिरात तब्बल दीड कोटींची खर्चाची महापालिकेकडून तयारी सुरू आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.